ओंकार मोहिरे यांचं उपोषण तिसऱ्या दिवशी स्थगित. गशिअ साळुंखेंची त्रिसदस्यीय चौकशी. पोलादपूर तालुक्याच्या चौदा वर्षाचा साळुंखे वनवास संपणार. पंचायत समितीच्या शिक्षण विभागाच्या गैरकारभाराविरुद्ध महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे तालुका अध्यक्ष ओंकार मोहिरे यांचे सहा जानेवारीपासून सुरू असलेल्या उपोषणाची यशस्वी सांगता झाली. रायगड जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाचे कक्ष अधिकारी संजय कवितके यांच्या हस्ते उपोषण स्थगित करण्याचं लेखी पत्र आणि लिंबू सरबत स्वीकारून ओंकार मोहिरे यांनी पोलादपूर पंचायत समितीच्या शिक्षण विभागाचे गटशिक्षण अधिकारी सुभाष साळुंखे यांच्या मनमानी कारभाराचा उपोषणाच्या सत्याग्रही मार्गाने शेवट केला. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे पोलादपूर तालुका अध्यक्ष ओंकार मोहिरे यांनी मनसे तालुका अध्यक्ष दर्पण दरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली प्राथमिक शिक्षण विभागाच्या विविध अन्यायकारक व मनमानी धोरणाबद्दल पत्रव्यवहार व पाठपुरावा करून पोलादपूर तालुक्यातील प्राथमिक शिक्षणाला सुनियोजितपणा आणण्यासाठी गेल्या काही वर्षापासून प्रयत्न चालवला. यामध्ये ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचे हित, शैक्षणिक धोरणामध्ये गटशिक्षणाधिकारी सुभाष साळुंखे यांच्या मनमानी कारभाराच्या तक्रारी याबद्दल पाठपुरावा करण्यात आला. शिक्षण उपसंचालकापर्यंत झालेले या पाठपुराव्यातून प्राप्त आदेशांवर जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभाग आणि पंचायत समिती योग्य अंमलबजावणी होत नसल्यानं सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मनविसे तालुका अध्यक्ष ओंकार मोरे हे उपोषणाला बसले. या उपोषणाबाबत दोन दिवस चालढकल करणाऱ्या रायगड जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या प्रशासनाला तिसऱ्या दिवशी गांभीर्याने लक्ष पुरवावं लागलं. रायगड जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकारी कार्यालयाकडून कक्षाधिकारी संजय कवितके आणि पोलादपूरच्या गटविकास अधिकारी दीप्ती गाट यांनी उपोषणकर्ते ओंकार मोहिरे आणि जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी यांच्यासोबत सविस्तर चर्चा केली. गेल्या दोन दिवसापासून उपोषणकर्ते ओंकार मोहिरे यांना अपेक्षित लेखी पत्र देण्यासंदर्भात कारवाई होत नसताना तिसऱ्या दिवशीच पोलादपूर पंचायत समितीचा शिक्षण विभाग आणि गट शिक्षण अधिकारी सुभाष साळुंखे यांच्याविरुद्ध त्रिसदस्य चौकशी समितीमार्फत चौकशी करून दोषसिद्ध झाल्यास योग्य ती कारवाई करण्याची लेखी ग्वाही शिक्षणाधिकारी ललिता दहितुले कावडे यांच्या सहीनं देण्यात आली. यावेळी गटशिक्षणाधिकारी सुभाष साळुंखे यांच्या निलंबनाबाबत शिक्षण उपसंचालक कार्यालयानं दिलेल्या आदेशाकडे दुर्लक्ष झाल्याचं निदर्शनास आणून गटशिक्षणाधिकारी साळुंखे यांच्याकडील पदाचा कार्यभार काढून घेण्यात येऊन त्यांना चौकशी दरम्यान सक्तीच्या रजेवर पाठवून मे दोन हजार सव्वीस मध्ये बदलीच्या कारवाईस पाठवण्याची तोंडी हमी कक्षाधिकारी कवितके यांनी दिली. या संपूर्ण चर्चेदरम्यान मनसे तालुका अध्यक्ष दर्पण दरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपोषणकर्ते मनविसे तालुका अध्यक्ष ओंकार मोहिरे, शहराध्यक्ष अनिल खेडेकर, मनविसे जिल्हा उपाध्यक्ष विवेक ठोंबरे, मनविसे महाड तालुका अध्यक्ष अथर्व देशमुख, मनविसे पोलादपूर तालुका संपर्क अध्यक्ष सूरज कदम, मनविसे शहर अध्यक्ष प्रवीण पांडे, शहर उपाध्यक्ष आदेश गायकवाड, मनसे शहर उपाध्यक्ष मुश्ताक मुजावर, उपाध्यक्ष प्रफुल्ल पांडे, मनविसे महाड सचिव मयूर जाधव, मनविसे पोलादपूर तालुका सचिव ओंकार उतेकर, आदित्य गायकवाड, निखिल उतेकर, हर्ष शेठ, प्रशांत नटे, गणेश कासुर्डे आदींनी शिक्षण विभागाविरोधातील हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी सहभाग घेतला. मनसेच्या या यशस्वी आंदोलनामुळे गेल्या चौदा वर्षापासून पोलादपूर तालुक्याच्या प्राथमिक शिक्षण विभागाच्या मनमानी कारभाराला खीळ बसली आहे. चौदा वर्ष गटशिक्षण अधिकारी सुभाष साळुंखे यांनी चालवलेल्या कारभाराच्या वनवासातून तालुक्याची सुटका झाली असं मनविसे पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. पोलादपूर पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक मंगेश मुंडे व पोलीस कर्मचारी यांनी उपोषणस्थळी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याची पूर्ण दक्षता घेतली.